पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, मुंबई नाका, गंगापूर या पोलीस ठाण्यातील एक कोटी बत्तीस लाख शहात्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपयांचा एकशे अठ्ठ्याण्णव गुन्ह्यातील मुद्देमाल परत करण्यात आला. यावेळी छोटेखानी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्या प्रसारकचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पद्मजा बडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मुद्देमाल परत मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. त्यापैकी एकाने स्टार लक्ष मराठी न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की रंगपंचमीला रामकुंडांवरती मंगळसूत्राची चोरी झाली. हे पोलिसांनी माझे एकोणीस ग्रॅमचे वजनाचे मंगळसूत्र अवघ्या एकोणीस दिवसात मिळवून दिले. शिलाईचे काम करताना एकवीस तोळे सोने जमवले होते. मुलाच्या लग्नाच्या आठ दिवसापूर्वी चोरी झाली. पोलिसांनी सोने परत मिळवून दिले. पोलिसांवरील विश्वास वाढला. कोणी आयुष्यभराची जमापुंजी लावून खरेदी केलेले दागिने, तर कोणाचा मोबाईल, कोणी कर्ज काढून पोटाला चिमटा देऊन खरेदी केलेली दुचाकी चोरी गेल्यावर आता ते परत मिळणारच नाहीत या विचारात असतानाच अचानक तुमच्या चोरी झालेल्या वस्तू घेऊन जा असा पोलिसांचा फोन येतो आणि अनेकांच्या डोळ्यात आनंद अश्रूही आल्याचा अनुभव अनेकांच्या चेहऱ्यावरती फुलला होता. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
च्या हद्दीत चोरीला गेलेला माल मुद्देमाल परत करण्यात आला. कितीचा मुद्देमाल होता आणि काय काय होतं त्याच्यामध्ये?
आज परिमंडळ एक अंतर्गत अ, मुद्देमाल वितरणाचा जो काही मुद्देमाल चोरीला गेलेला आहे, सर्व मुद्देमाल सन्मानपूर्वक संबंधित तक्रारदारांना परत करण्यासाठीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
बापू मागे.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जो शंभर दिवसांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यानुसार सर्व मुद्देमालाची निर्गती सुरू आहे. याच अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी परिमंडळ स्तरावर मुद्देमाल परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांची संकल्पना होती की जो मुद्देमाल प- चोरीला गेलेला आहे तो घेत असताना एखादा सोन्याचा दागिना असेल, आपण तो सन्मानपूर्वक घेतो. वाहन घेताना आपण त्याची पूजा करून घेतो, तर त्या तक्रारदारांना आपण देत असताना तो सन्मानपूर्वकच परत केला पाहिजे. त्यानुसार सर्व तक्रारदारांना त्यांचा मुद्देमाल आज सन्मानपूर्वक परत करण्यात आलेला आहे. परिमंडळ एक अंतर्गत आज एकूण एकशे अठ्ठ्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव तक्रारदारांना त्यांचा मुद्देमाल सन्मानपूर्वक परत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकूण एक कोटी बत्तीस लाख शहात्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी एवढ्या किमतीचा मुद्देमाल सर्वांना सन्मानपूर्वक परत करण्यात आला आहे.
सर, याच्यामध्ये काय काय होतं?
या मुद्देमालामध्ये सर्व प्रकारचा मुद्देमाल होता. विशेषतः सोन्याचे दागिने होती, बऱ्याच व्यक्तींची रोख रक्कम होती, काही व्यक्तींची चांदीचे चांदीचे दागिने होती.
दुचाकी वाहने तसेच चारचाकी देखील वाहनांचा मुद्देमाल परत करण्यात आला आहे.
सर, साधारणतः किती अ, तक्रारी दाखलपैकी किती उकल झाले आणि किती मुद्देमाल अ, परत करून मिळवून देण्यात पोलिसांना यश?
ज्या तक्रारी दाखल झाल्या त्यातील बहुतांश तक्रारींचे उकल करून मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे.
अ, कुठेतरी आता नागरिकांना एक अ, आपलंसं पोलीस वाटायला लागलंय की आपल्याला आत्मविश्वास म- नागरिकांमध्ये यामुळे निर्माण झाला की चोरी गेलेला माल हा मिळू शकतो म्हणून.
बरोबर आहे. मुद्देमाल अ, सन्मानपूर्वक परत करण्याच्या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की सर्व नागरिकांना कळावं की मुद्देमाल चोरी गेला परत केला जातो. बऱ्याचदा अ, नागरिकांना जेव्हा आपला मुद्देमाल चोरी जातो तर एकट्याला पोलीस स्टेशनला बोलवून त्याला दिला जातो, बाकीच्या लोकांना तो कळत नाही. उद्देश हा देखील आहे की अ, जनतेपर्यंत माहिती जावी की जर आपला मुद्देमाल चोरीला गेला असेल तर तो आपल्याला परतही मिळू शकतो आणि ते देखील सन्मानपूर्वक परत मिळू शकतो. हा देखील याच्या मागचा उद्देश आहे.
हा साधारणतः कालावधी कधीपासूनचा कधीपर्यंत आहे?
हा एक साधारणतः एक अ, तीन ते चार महिन्याच्या कालावधीतील गुन्ह्यांचा मुद्देमाल होता.
झालं.